श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. स्वामींच्या कृपेने तुम्ही अगदी छान असाल. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये नवरात्रीमध्ये कन्यापूजन का करावं, कसं करावं, कन्यापूजनाचे महत्त्व काय आहे, अष्टमी किंवा नवमी कोणत्या दिवशी कन्यापूजन करावं, ही सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया या छानशा व्हिडिओला. आपण सर्वप्रथम पाहणार आहोत कन्यापूजन का करावं किंवा कन्यापूजन का केलं जातं. नवरात्रीमध्ये कन्यापूजन, कुमारिका पूजन हे एक अतिशय पवित्र आणि महत्त्वाचं धार्मिक कर्म मानलं जातं. यामध्ये आध्यात्मिकतेचा आणि सांस्कृतिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून काही महत्त्वाची कारणं सांगितली आहेत, ती आपण पाहूयात. हिंदू धर्मानुसार लहान मुलींमध्ये देवी दुर्गेचं रूप मानलं जातं. विशेषतः 2 वर्षाच्या ते 10 वर्षाच्या कन्यांमध्ये. या कन्यांना कुमारिका असंही म्हटलं जातं. देवीचं बालरूप पूजल्यामुळे तिच्या कृपेचा आशीर्वाद मिळतो असं मानतात. नवरात्री ही 9 दिवस शक्तीची उपासना असते. देवी दुर्गेच्या विविध रूपांची पूजा केली जाते. कन्यापूजन हे त्या शक्तीचं प्रत्यक्ष रूप पूजन मानलं जातं, कारण कन्यामध्ये भगवतीचा अंश आहे असं धर्मशास्त्र सांगतं. कन्यापूजनामधून एक सामाजिक संदेश दिला जातो. स्त्री शक्तीला, विशेषतः बालिकांना आदर देणं, त्यांना शिक्षण, सन्मान आणि सुरक्षिततेचा हक्क मिळणं हे आवश्यक आहे. ही पूजा केवळ धार्मिक कर्म नसून स्त्री सन्मानाचं प्रतीक आहे. मान्यता आहे की कन्यापूजन केल्यामुळं आपल्या सर्वांच्या घरात लक्ष्मी वास करते, दारिद्र्यता दूर होते आणि पुण्यप्राप्ती होते. घरात समृद्धी नांदते आणि देवीचा आशीर्वाद मिळतो. त्यामुळे ही पूजा श्रद्धेने केली जाते. देवी भागवत, दुर्गा सप्तशती आणि अन्य पुराणांमध्ये कन्यापूजनाचं महत्त्व सांगितलं आहे. देवीने स्वतः सांगितलं आहे की या कुमारिकांना माझं रूप आहे, त्यांची पूजा केल्याने मी प्रसन्न होते. कन्यापूजन हे नवरात्रीचं एक अत्यंत महत्त्वाचं अंश आहे. यामध्ये बालिकांमध्ये देवीचं रूप पाहून त्यांना आदराने पूजलं जातं. हे केवळ एक धार्मिक विधी नसून स्त्री शक्तीला दिलेला सन्मान आणि समाजात तिचं स्थान अधोरेखित करण्याचा एक प्रयत्न आहे. कन्यापूजनाचे महत्त्व हे धार्मिक, सामाजिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून खूप गहीर आणि पवित्र आहे. नवरात्रीत केलं जाणारं हे पूजन स्त्री शक्तीचा गौरव करणारं आहे आणि देवीच्या बालरूपाची पूजा करणारं एक विशेष कर्म आहे. शास्त्रानुसार 2 वर्षाच्या ते 10 वर्षाच्या पर्यंतच्या कन्यांमध्ये देवी दुर्गेचं अंश स्वरूप वास करतं. त्यामुळे कन्यांची पूजा म्हणजे प्रत्यक्ष शक्तीची, दुर्गेची उपासना मानली जाते. नवरात्र म्हणजेच शक्तीची आराधना. देवीची पूजा करताना तिच्या निर्मळ, निष्पाप आणि पवित्र रूपाचा साक्षात अनुभव म्हणजे कन्यापूजनामधून घेतला जातो. कन्या म्हणजे भविष्यातील स्त्री, ती आई, देवी, विद्या आणि समृद्धीचं मूर्त स्वरूप आहे. देवीच्या कृपेने घरात सुख, समृद्धी, शांतता आणि आरोग्य नांदतं. कन्यापूजनानं पापाचं क्षालन होतं, सौभाग्य आणि आयुष्यात यश प्राप्त होतं, दारिद्र्य आणि संकटे दूर होतात. कन्यापूजन हे एक सामाजिक संदेश आहे. स्त्री ही वंदनीय आहे. जिथे स्त्री पूजन केलं जातं तिथे देवता स्वतः निवास करतात असं शास्त्र सांगतं. कन्यांना सन्मान देणं म्हणजे स्त्री शक्तीलाच सन्मान देणं हे सामाजिक समरसतेचं प्रतीक आहे. लहान मुलींना प्रेम, आदर आणि सन्मान दिल्याने त्यांच्या मनावर चांगला प्रभाव पडतो. त्यांच्यात आत्मविश्वास आणि आत्मसन्मान वाढतो. समाजात स्त्रियांचं स्थान मजबूत करतं. कन्यापूजन करताना जो भक्तिभाव असतो त्यातून मनाला शांती मिळते. निरपेक्ष सेवा आणि पूजन केल्याने अहंभाव दूर होतो. कन्यापूजन हे केवळ एक विधी नाही, तर श्रद्धा, सेवा आणि सन्मानाचा उत्सव आहे. आता आपण पाहूयात की कन्यापूजन विधीची पूर्ण माहिती, म्हणजे कन्यापूजन कसं करावं, का करावं हे आपण पाहूया. पूजन करण्याचा दिवस कोणता आहे? नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी दिवशी कन्यापूजन करतात. सकाळी कन्यापूजन करणं अगदी श्रेष्ठ मानलं जातं, म्हणून तुम्ही शक्यतो सकाळीच कन्यापूजन करा. कन्यापूजन हे अष्टमी किंवा नवमी दिवशी सकाळी करावं. आता आपण पाहूयात की कन्यापूजन करण्यासाठी साहित्य काय लागतं. पहिला आहे आसन, म्हणजे कन्यांसाठी स्वच्छ पाट किंवा चटई, तुमच्याकडे जे असेल ते, जसं की पाट पण तुम्ही वापरू शकता किंवा चटईही तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर पाण्याचा कलश घ्या. गंगाजल तुमच्याकडे असेल तर गंगाजल घ्या, गंगाजल नसेल तर स्वच्छ पाणी घ्या. पाय धुण्यासाठी थाळी व तांब्या घ्या. रोळी, हळद, कुंकू, अक्षता, फुलं, फुलांची माळ करा. दिवा, अगरबत्ती, कापूर, कापूस. आता आपण पाहणार आहोत कन्यापूजनासाठी नैवेद्य कोणता बनवावा.
पुरी, हलवा, खीर, चणे, काळे हरभरे, वस्त्र, ओढणी, चुडा किंवा छोटंसं गिफ्ट, म्हणजे जसं की तुम्हाला जे शक्य असेल लहान मुलींना कन्यांसाठी देण्यासाठी ते छोटंसं काहीही, म्हणजे तुम्ही छोटंसं एखादं गिफ्ट, ओढणी वगैरे असं काहीही तुम्हाला जे शक्य असेल ते छोटंसं कन्यांसाठी गिफ्ट घेऊ शकता. त्याचबरोबर एक लहान मुलगा देवीचा सेवक म्हणून कन्यापूजन करण्याची आता आपण पूजनाची पूर्वतयारी, म्हणजे कन्यापूजन करण्याआधीची पूजनाची पूर्वतयारी आपण घरी काय काय करू शकतो आणि कन्यापूजन करायच्या आधी घरी काय तयारी करावी लागते तर ते बघूया. घर पहिला काय करायचं आहे, घर स्वच्छ करायचं आहे. पूजनासाठी एक स्वच्छ जागा निवडायची आहे. कन्यांसाठी आसने मांडून ठेवावीत, म्हणजे कन्या घरी यायच्या आधी आपण त्यांच्यासाठी आसने मांडून ठेवावीत. सर्व पूजेच्या वस्तू म्हणजे एका ठिकाणी तयार ठेवाव्या. कन्यापूजन विधी बघूया. आता आपण काय करणार आहोत, कन्यापूजन कसं करावं ते बघणार आहोत. कन्यांना प्रेमाने घरी बोलवा, त्यांना पाय धुण्यासाठी आसनावर बसवा. एक एक करून त्यांच्या पायावर पाणी घाला. अगदी थोडंसं पाणी घाला आणि त्यांचे पाय पुसा. त्यांच्या कपाळावर हळदी कुंकू रोळी लावा, अक्षता टाका. त्यांच्या हातात एक फूल द्या आणि थोडं गोड म्हणजे साखर किंवा मिश्री द्या. त्यांना फुलांची माळ घालू शकता. मंत्र म्हणत देवीचं तुम्ही स्मरण करा. प्रत्येक कन्येची पूजा करताना तुम्ही मनात देवीचं स्मरण करा आणि ते पूजा करताना देवीचं स्वरूप मानूनच पूजा करा. म्हणजे आपण प्रत्येक कन्येची पूजा करताना ती एक देवीचं स्वरूप आहे असं म्हणून आपल्या मनात पकडून त्या कन्येची पूजा करा. 2 वर्षाची जी कन्या आहे ती कुमारी आहे. 3 वर्षाची कन्या आहे ती त्रिमूर्तिका आहे. 4 वर्षाची कन्या आहे ती कल्याणी आहे. 5 वर्षाची कन्या आहे ती रोहिणी आहे. 6 वर्षाची कन्या आहे ती कालिका देवी आहे. 7 वर्षाची कन्या आहे ती चंडिका देवी आहे. 8 वर्षाची कन्या आहे ती शांभवी देवी आहे. 9 वर्षाची देवी आहे ती दुर्गा देवी आहे. 10 वर्षाची जी कन्या आहे म्हणजेच देवी आहे ती सुभद्रा देवी आहे. म्हणजे ज्या ह्या 2 वर्षापासून 10 वर्षापर्यंत जे रूपं आपण बघितली ती ही देवींचीच रूपं आहेत. 2 वर्षापासून 10 वर्षांच्या छोट्या छोट्या कन्या असतात ती एका प्रकारे देवीचीच रूपं आहेत. ती कुमारी असेल, त्रिमूर्तिका असेल, कल्याणी असेल, रोहिणी असेल, वर्षा, कालिका, चंडिका, शांभवी, दुर्गा, सुभद्रा ही देवींचीच सर्व रूपे आहेत. सर्व कन्यांना त्याच्यानंतर खीर, पुरी म्हणजे तुम्ही काय नैवेद्य केला असेल तो वाढा. स्वतःही कन्यांच्या पायाशी बसून थोडा प्रसाद घ्या. हे अत्यंत पुण्यप्रद मानलं जातं. शेवटी कन्यांना एखादी छोटी भेट, जसं की मी सांगितलं, ओढणी असेल तुमच्याकडे तर ओढणी तुम्ही देऊ शकता किंवा पुस्तकं द्या त्यांना, छोटी पुस्तकं द्या, टॉफी द्या. खेळणं म्हणजे छोट्या छोट्या 2 वर्षाच्या कन्या असतात त्याच्यामुळे त्यांना खेळणी वगैरे द्या.
सोबत दक्षिणा द्या. त्यानंतर सर्व कन्यांकडून आशीर्वाद घ्या. त्या सर्व कन्यांच्या तुम्ही छान आशीर्वाद घ्या. त्या देवीचं रूप आहेत असं मानून नतमस्तक व्हा. स्वच्छता, प्रेम आणि आदराने पूजा करा. खऱ्या अर्थाने ही पूजा स्त्री सन्मान, सेवा आणि शुद्ध भक्ती यांचं प्रतीक आहे. कन्यापूजन हे केवळ विधी नाही तर श्रद्धा, सेवा आणि सन्मानाचा उत्सव आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.